कोथरूडमध्ये फिरतायत, प्रत्येक जण 25 घरं करणार आहेत. काय अभियान आहे?
हर घर मोदी का परिवार असं अभियान आहे. 10,000 कार्यकर्ते 2.5 लक्ष घरी, 10 लक्ष मतदारांना भेटणार आहे आणि मोदींचा नमस्कार सांगणार आहे. विकसित भारताच्या संकल्पाला जनतेने साथ द्यावी अशी विनंती आम्ही जनतेला करतो आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की पुणे शहरामध्ये जो प्रतिसाद मिळतो आहे, प्रत्येक घरून फार मोठा प्रतिसाद मिळतो आहे. आमचे अध्यक्ष धीरज घाटे, उमेदवार मुरली मोहोळ, राजेश पांडेजी आणि आमची सर्व टीम, आमचे सर्व पक्षाचे नेते चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये घर घर चलो अभियान करतो आहेत. आणि मला विश्वास आहे की जेव्हा आम्ही घरोघरी जातो आहे, 10 वर्षे मोदीजींनी केलेले कार्य, विकसित भारताचा संकल्प, जनता ही कमळ चिन्हाचं बटन दाबून तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता मत देतील.
हर घर अभियानामध्ये जे घरातनं बाहेर गेले होते ते परत घरात पण येत आहेत, जसं की एकनाथ खडसे
एकनाथ खडसेंची काल घरवापसी होईल ते
एकनाथ घर वापस झाले,
घरवापसी
स्वतः म्हणाले.
सुबह का बोला शाम को घर लौटा, क्या ख्याल है?
झालेली आहे, असं काही.
नाही, केंद्रीय समिती जी आमची आहे, जी पक्षप्रवेशाचा विचार करतं, राज्याची समिती आहे जी पक्षप्रवेशाबद्दल विचार करतं, काही प्रस्ताव आले तर त्याबद्दलचा विचार राज्य आणि केंद्रीय समिती करेल आणि मग निर्णय होईल.
और कितने कितने लौटणार? असे काही प्रस्ताव आहेत का तुमच्याकडे?
नाही, पण एकनाथ खडसेंनी बोलून दाखवलंय, काल त्यांनी माध्यमांशी बोलताना मी जाणार आहे. घरवापसी म्हणावी लागेल का? तुम्ही सामूहिक येणार का?
एकनाथजीची आणि इच्छा असेल किंवा त्यांनी जर पक्षामध्ये येण्याचा त्यांचं मत असेल तर शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदींच्या नेतृत्वामध्ये आम्ही पक्षप्रवेश करतोच आहे. आणि पक्षात येण्याकरता आम्ही कुणालाच ना म्हणत नाही, कारण शेवटी मोदीजीच्या नेतृत्वातला भारत आणि त्याकरता येणारं जे काही लोक आहेत, जे काही नेते आहेत, तर आम्ही अशोक चव्हाण साहेब पक्षप्रवेश झाला आहे, अर्चनाताई पाटील चाकूरकर झाला आहे, जे जे पक्षप्रवेश होतील त्याला पक्षामध्ये संघटना वाढवण्याकरता आमच्या उपयोगाचा आहे.
नाही, खडसे स्वतः येत आहेत पण त्यांची मुलगी येत नाहीये. तो ऑलरेडी तुमच्याकडे तिकीट दिलेलं आहे तुम्ही, हे मग हे तारेवरची कसरत कशी करणार?
मी आताच वारंवार सांगतो आहे की केंद्रीय आमची समिती राज्याची समितीचा विचार करेल. शेवटी निर्णय संपूर्ण करावे लागतील, तुटक तुटक निर्णय होणार नाही. आमची राज्याची समिती, केंद्राची समिती साऱ्या गोष्टीचा निर्णय करेल आणि मगच कुठल्या गोष्टीचा त्या ठिकाणी योग्य निर्णय होईल. पण खडसे साहेबांचं जर मत असेल तर आमची केंद्रीय समिती, राज्य समिती विचार करेल.
म्हणजे अजून ग्रीन सिग्नल नाहीये त्यांच्या प्रवेशाला?
जयंत पाटील
ग्रीन सिग्नलची गरजच नाहीये. शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदींच्या नेतृत्वात ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायचं असेल, आमचा दुपट्टा नेहमीच तयार आहे. आमच्या पक्षात गेलेले लोक असो की काँग्रेसमध्ये येणार लोक असो, आजही पक्षप्रवेश झाले पुण्यामध्ये. त्यामुळं पक्षप्रवेशाकरता आमची कुणाची ना नसते.
नाही, पण त्यांचे अमित शहा सोबतचे, नड्डाजींसोबतचे फोटो आले दिल्लीत भेटलेले 15 दिवसापूर्वी. मग आता काय समिती विचार करणार आहे?
असं आहे, नड्डाजी, अमितभाई सर्वांनाच भेटतात, आम्ही रोज भेटतो, त्यामुळे काही वाद नाहीये कुठला. पण शेवटी एक निर्णय प्रक्रिया आहे, त्या निर्णय प्रक्रियेत जावं लागतं.
फडणवीसांचा विरोध आहे का काही? कारण त्यांच्यामुळे ते बाहेर गेले असं बोललं जातं.
कोणाचा विरोध नाही, देवेंद्रजीचा विरोध नाही. देवेंद्रजी कधीही खडसे साहेबांच्या विरुद्ध नाही. उलट खडसे साहेबांना सर्वात जास्त, मी साक्षी आहे, खडसे साहेबांना सर्वात जास्त मानाचं स्थान, हृदयातलं स्थान देवेंद्रजींनी पहिल्यापासून दिलं आहे. खडसेजी आमचे नेते होते, त्या काळातही त्यांनी देवेंद्रजींना पूर्ण त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आजही त्यांच्या मनातला खडसे साहेबांचा सन्मान हा कधी कमी झाला नाही. शेवटी पक्ष बदलत राहतात, लोक येत राहतात, लोक जात राहतात, व्यक्तिगत संबंध मात्र देवेंद्रजीचे कुणाचे वाईट नाही आहे.
त्यांचा प्रवास थेट दिल्लीत नव्हतं, तावडे महत्वाची भूमिका बजावत आहेत. मग राज्यात भविष्यात काय पुन्हा वेगळं काही पॅराडाईमशिफ्ट होतं की काय?
काही नाही होतो, आपणच अर्थ व्यर्थ करताय. 100% शेवटी मी सांगितलं की आमच्या समित्या आहेत, त्या समित्या निर्णय करतो, त्यामुळे याचा काही चिंता करायची गरज नाही.
म्हणजे अजून अंतिम निर्णय झालेला नाही खडसे प्रवेशावर, हे मी पुन्हा एकदा तुमच्याकडनं.
अशोक
तुम्ही वारंवार चुकीचं सांगताय, मी वारंवार तुम्हाला हेच सांगतोय की आमची केंद्रीय प्रवेशाची समिती, राज्य प्रवेशाची समिती या सर्व गोष्टीचा निर्णय करतात.
सामनामध्ये एक अग्रलेख आलाय सर, अशोक चव्हाणांच्या बद्दल आहे म्हणून तो प्रश्न. त्यांनी असं लिहिले अग्रलेखाने संजय राऊतांनी की दिल्लीत खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या पाया पडले, रडले की भाजपने सांगितले की तुम्ही आमच्याकडे नाही आला तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. कितपत खरं आहे?
सामनाचे अग्रलेख आजकाल कुणीच वाचत नाही.
सर, महायुतीच्या जागा वाटपाचं काय, नाशिकच्या जागा
महायुतीच्या जागा आता म्हणजे जवळपास जे काही आमचं चर्चा सुरू आहे, अर्ध्या तासामध्ये निर्णय होईल इतकं अंतिम झाला आहे.
आज अर्धा तासात
नाही, अर्धा तास किंवा आम्ही जेव्हा बसू, आमचं सर्वात एकमत झाला आहे, एक बैठक होईल आणि अंतिम होईल.
अर्धा अर्धा
साताऱ्याचं
चर्चा अशी नाशिकमध्ये पण
सातारा
साताऱ्याचं साताऱ्याचं.
काय साताऱ्याचं काय उदयनराजे?
चव्हाणांचा राजकीय बळी दिला जातोय.
साताऱ्यामध्येही जवळपास निर्णय झाले आहे, लवकरच ते आपल्याला दिसेल.
पण सर, टीका अशी केली जाते राजे समर्थकांकडून की 7 ते 8 भाजपच्या देशभरातल्या याद्या आहेत, महाराजांचं नाव नाही, त्यामुळे तो प्रश्न आहे बाकी.
नाशिकचं काय?
असं आहे की जसे जसे टप्पे समोर चालले आहे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, आता ठाणे, पालघर, रत्नागिरी शेवट टप्प्यात आहे, सातारा उशीर आहे. जसे जसे टप्पे येतील तस तसं समोर समोर जाऊ. काही ठिकाणी त्यांचे रिझर्वेशन होते, काही ठिकाणी अजितदादा म्हणणं होतं, काही ठिकाणी एकनाथजीचं म्हणणं होतं. आता आम्ही तसं तसं पुढे जातो आणि एकच फॉर्म्युला आहे, 45+ जिंकण्याकरता महायुती आपसात चर्चा करून मी स्वतः देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा चर्चा करतोय आणि कुठली सीट अशी नाही, भाजपची असो, शिवसेनेची असो की अजितदादाकडली असो, आम्ही एकमताने ठरवत नाहीये. सर्व सीट आम्ही एकमताने ठरवतोय आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आमच्या जागेला निर्णय करतो, बाकी त्यांचे निर्णय त्यांना करायचे. पण जिंकण्याकरता जे जे काही करावं लागेल ते आम्ही करतोय.
शिवसेनेची काल पक्षांतर्गत बैठक झाली आमदारांची, मंत्र्यांची, एकदम
दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, आता ठाणे, पालघर, रत्नागिरी शेवट टप्प्यात आहे, सातारा उशीर आहे. जसे जसे टप्पे येतील तस तसं समोर समोर जाऊ. काही ठिकाणी त्यांचे रिझर्वेशन होते, काही ठिकाणी अजितदादा म्हणणं होतं, काही ठिकाणी एकनाथजीचं म्हणणं होतं. आता आम्ही तसं तसं पुढे जातो आणि एकच फॉर्म्युला आहे, 45+ जिंकण्याकरता महायुती आपसात चर्चा करून मी स्वतः देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा चर्चा करतोय आणि कुठली सीट अशी नाही, भाजपची असो, शिवसेनेची असो की अजितदादाकडली असो, आम्ही एकमताने ठरवत नाहीये. सर्व सीट आम्ही एकमताने ठरवतोय आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आमच्या जागेला निर्णय करतो, बाकी त्यांचे निर्णय त्यांना करायचे. पण जिंकण्याकरता जे जे काही करावं लागेल ते आम्ही करतोय.
शिवसेनेची काल पक्षांतर्गत बैठक झाली आमदारांची, मंत्र्यांची, एकदम प्रचंड म्हणजे त्यामध्ये रोष व्यक्त केला गेले, आपल्या जागा काढून घेतल्या जातात, आपले तिकीट कापले जाते, आता मागं घ्यायचे नाही, आक्रमक राहायचंय, नेमकं काय?
मी तुम्हाला वारंवार सांगतो की एकनाथजी सोबत 13 खासदार आले, 13 पेक्षा जास्त सीट लढतात आहे, कुठेही एकनाथजी अन्याय होत नाही आहे. अजितदादा 42 आमदार त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे 6 सीट जवळपास जात आहे, 6-6 सीट ज्या काही होतील, पण त्यांचा मान सन्मानच राहील अशी भाजपाची भूमिका आहे. त्यांच्या कुठल्याही पक्षांतर्गत विषयामध्ये आम्ही नाही आहे, पण शेवटी महायुतीमध्ये जिंकण्यासाठी आम्ही सारे बसून काम करतो आहे. कोणी कोणावर अतिक्रमण करत नाही. आमच्या इकडल्या 4 सीट बदलल्या आहेत, याचा अर्थ Eknath Shinde बदलल्या आहेत, त्यांच्याकडे आम्ही बदलले आहेत असं नाही आहे. आपसात बसून महायुती जिंकण्याकरता त्यांचं आमचं सजेशन मात्र घेणे हे आम्ही महायुतीमध्ये अभिप्रेत आहे. आम्ही 13ही पक्षाला सोबत घेतोय.
प्रदेशाध्यक्ष जळगावचं एक म्हणणं आहे, जर खडसे आले तर महाजन वर्सेस खडसे हा वाद आता नवीन नाही, आता तर राष्ट्रवादीत गेल्यावर अधिक वाद झाला, तो वाद पुन्हा उफळेल, भाजपला फटका बसेल या वादाचा. महाजन
पक्षामध्ये कुणी आल्यानंतर एक परिवार असतो, नंतर परिवारात कुठलं भांडणं होत नाही.
जयंत पाटील म्हणले की त्यांना खूप त्रास होत होता पक्षामध्ये असताना भाजपकडनं अनेकदा त्रास दिला गेला होता, मात्र आता पुन्हा एकदा पक्षप्रवेश करत आहे.
बारामतीचा एक प्रश्न आहे.
जयंत पाटलाच्या पक्षामध्ये एवढे वाद झाले आहे की राष्ट्रवादी दोन भागात तुटलेली आहे.
त्याच्या मागे
बारामतीचा एक प्रश्न आहे. विजय शिवतारे अपक्ष लढण्यावर ठाम होते, आम्ही शेवटपर्यंत त्यांचे प्रचार दौरे केले, 5 लाख मतं, पण असं काय भाजपना किंवा फडणवीसांनी टॉनिक दिले की त्यांनी माघार घेतली?
जयंत पाटलांमुळे तुटले आहे का?
देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा तिघांनी मिळून शेवटी एखाद्या कार्यकर्त्याच्या मनात काही कन्फ्युजन निर्माण झालं असेल, ते कन्फ्युजन काढणे आमची जबाबदारी असतं. शेवटी सर्वांना सोबत घेणं ही महायुतीची जबाबदारी आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला वलय आहे आणि शिवतारे सुद्धा एक जबाबदार नेते आहेत, त्यांना सोबत घेणं हे महायुतीचं काम आहे.
सागर बंगल्यावरील तक्रार निवारण केंद्रावरचा लोड कधी कमी होणार?
नाही नाही, असं काही लोड वगैरे नाही आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते 5 वर्ष राज्याचे, त्यांचे सर्वांचे संबंध आहेत. एक राज्याचे अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता म्हणून देवेंद्रजीकडे पाहिलं जातं. अष्टपैलू कर्तृत्व त्यांचं आहे म्हणून त्यांना मान आहे. एकनाथजी आणि अजितदादा बसतात आणि गैरसमज दूर करतात. काही लोकांचे भाजपचेही गैरसमज असतात, ते अजितदादा कधी कधी समजावतात, काही ठिकाणी एकनाथजी समजावतो, काही ठिकाणी आम्ही समजवतो. शेवटी महायुती आहे.
सर, वंचितचा एक प्रश्न आहे. सगळ्या जागा वाटप झालं, सगळं झालं, ऐन टायमाला असं काय महाविकास आघाडीत झालं असं की त्यांना प्रेस घेऊन स्वतःची उमेदवार डिक्लेअर करावे लागली?
congress पार्टी ही नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून जर विचार केला तर congress पार्टी नेहमी आंबेडकर विरोधी राहिलेली आहे. भंडारा आणि मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्याचं पाप काँग्रेसने केलं आहे आणि प्रकाश आंबेडकरजींना राजकारणामध्ये स्तरीयता येऊ नये, प्रकाश आंबेडकरजी एस्टॅब्लिश होऊ नये याकरता काँग्रेसचा नेहमी प्रयत्न राहतो. congress हा विचार करतो की प्रकाश आंबेडकरजी जर त्या ठिकाणी एस्टॅब्लिश झाले तर आम्हाला थ्रेट होईल. शेवटी प्रकाश आंबेडकरजीला मानणारा एक वर्ग आहे. काँग्रेसला वाटतं की प्रकाश आंबेडकरजी मोठे झाले तर आमच्यापासून हा वर्ग दूर जाईल, त्यामुळे congress पार्टी नेहमी आंबेडकर परिवारावर अन्याय करते.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.